Rahaupdatenews.
Chalisgaon तालुक्यातील ब्राह्मण शेवगे ते हिरापूर रस्त्याची अतिशय दयनीय स्थिती झाली होती. नागरिकांच्या सततच्या मागणीनंतर हा रस्ता मंजूर झाला असून काही दिवसांपूर्वी साईड पट्ट्या तयार करण्यात आल्या असून खडी टाकण्यात येत आहे. परिसरातील पाण्याची स्थिती बिकट असल्याने रस्ता कामासाठी पाणी नसल्याने सदर रस्त्याचे काम रखडले आहे. रस्ता खूपच खराब झाल्याने ब्राह्मण शेवगे, नाईकनगर, माळशेवगे, शेवरी येथील नागरिकांना तारेवरची कसरत करावी लागते किंवा डोंडदिगर मार्गे शहराच्या ठिकाणी ये जा करावी लागते. रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे व हिरापूर येथील रेल्वे पुलामुळे पूर्वीपार या मार्गाने ये जा करणारी बस वाहतूक पूर्णपणे बंद झाली आहे. हिरापूर रेल्वे स्टेशनवर पॅसेंजर थांबत असल्याने या ठिकाणाहून अनेक प्रवासी हिरापूर येथे येत जात असतात. बस वाहतूक पूर्णपणे बंद होऊन प्रवाशांची गैरसोय होत आहे. सध्या सदर मार्गावरील बस वाहतूक बिलाखेड डोणपिंपरी मार्गे वळवण्यात आली आहे. त्यामुळे हिरापूर मार्गावरील प्रवाशांचे हाल होत आहेत. हिरापूर ब्राह्मण शेवगे रस्त्याचे डांबरीकरण व्हावे यासाठी अनेक वेळा ग्रामपंचायतींतर्फे व सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ माळी यांनी वेळोवेळी निवेदनाद्वारे मागणी करत पाठपुरावा केला आहे. या पाठपुराव्याला अखेर यश मिळाले असून रस्ता मंजुरी होऊन अनेक दिवस झाले असून रस्ता डांबरीकरणाचे काम पाण्याअभावी अतिशय संथ गतीने सुरू आहे. पावसाळ्यापूर्वी रस्ता झाला पाहिजे व या रस्त्यावर प्रवास करणाऱ्या प्रवाशांचे हाल थांबवावेत अशी अपेक्षा सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ माळी व प्रवाशांनी केली आहे. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.